तुमच्यासाठी एक महत्त्वाची आणि थेट तुमच्या खिशाला स्पर्श करणारी बातमी ऐका. येत्या एक नोव्हेंबरपासून देशातील अनेक सार्वजनिक आणि खाजगी बँकांची ऑनलाईन सेवा महागणार आहे. म्हणजे आता तुम्ही मोबाईलवरून पैसे पाठवले, बिल भरलं किंवा डिजिटल वॉलेटमध्ये पैसे टाकले तरी तुम्हाला अतिरिक्त शुल्क भरावं लागणार आहे. या नव्या नियमानुसार तुमच्या खिशावर कसा बोजा पडणार आहे सांगतो. तर अनेक सेवांवरचे शुल्क वाढणार आहेत. त्यातील काही प्रमुख बदल खालीलप्रमाणे असतील. पहिलं म्हणजे ऑनलाईन बिल पेमेंट. वीज, फोन, गॅस यांसारख्या बिलांसाठी जर तुम्ही पन्नास हजार रुपयांपेक्षा जास्त पेमेंट केलं तर त्यावर तुम्हाला एक टक्के शुल्क लागणार आहे. दुसरं म्हणजे digital wallet top up. Digital वॉलेटमध्ये एक हजार रुपयांपेक्षा जास्त रक्कम जमा केल्यास पुन्हा एक टक्के शुल्क लागणार आहे. तिसरं म्हणजे शैक्षणिक शुल्क. थर्ड पार्टी ॲप्स वापरून शाळा किंवा कॉलेजची फी भरल्यास एक टक्के अधिक शुल्क आकारलं जाणार आहे. चौथं म्हणजे रात्रीचे व्यवहार. जसं की रात्री अकरा ते सकाळी सात या वेळेत केलेल्या प्रत्येक व्यवहारावर पन्नास रुपये अतिरिक्त शुल्क लागणार आहे. याशिवाय डुप्लिकेट पासबुक, पोस्टल शुल्क, रोख रक्कम काढण्याची मर्यादा ओलांडल्यावरचे शुल्क, अतिरिक्त चेक पेमेंट थांबवण्यासाठीचे शुल्क आणि खाते देखभाल शुल्क यांसारख्या अनेक बँकिंग सेवांचे दरही वाढणार आहेत. थोडक्यात काय तर ऑनलाईन बँकिंगची असलेली ही सोय एक नोव्हेंबरपासून खर्चिक होणार आहे. खाजगी बँकांचं बोलायचं झालं तर प्रत्येक बँकानुसार या शुल्क नियमांमध्ये काही फरक असू शकतात. त्यामुळे तुमची बँकही हे शुल्क वाढवणार आहे का आणि किती हे तुम्ही नक्की तपासा. ही शुल्क वाढ योग्य आहे की अन्यायकारक यावर तुमचं मत काय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी LagavBatti फॉलो करायला विसरू नका.